आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
गावोगावी एकच व्यथा ऐकायला मिळते. कुणाच्या शेतात भात सडला, कुणाचं कांद्याचं पीकच पाण्यात गेलं, कुणाचं पांढरं सोनं असलेलं कापूस काळवंडून गेला. प्रत्येक निवडणुकीत शेतकऱ्याला मोठमोठी आश्वासनं दिली जातात. सातबारा कोरा करू, सर्व कर्जमाफी देऊ, हे सगळं बोललं जातं.
दिवसा वीजही मिळेल, ती अखंडितही मिळेल आणि ती मोफतही मिळेल. आणि एवढंच नाही, आता आपण निर्णय घेतलाय, तुम्ही पुन्हा एकदा राहुल दादाला आमच्या सोबतीला पाठवलं आणि तिसऱ्यांदा आपलं सरकार आलं, आमच्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त आम्ही करणार आहोत. शेतकऱ्याचा सात बारा कोरा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
पण जेव्हा खरी वेळ येते तेव्हा सरकार फक्त कारण सांगतं. कधी ओला दुष्काळ अशी कोणतीही संकल्पना नाही असे म्हणतात, तर कधी योग्य वेळ आल्यावर मदत करू असं सांगून विषय पुढे ढकलला जातो. पण शेतकऱ्याच्या आयुष्यात मात्र तो योग्य वेळ कधीच येत नाही. आज बळीराजा फक्त एवढंच मागतोय, मदतीचा पूर वाहू द्या. आमची शेतं गेली, आमचं सुख गेलं, पण आमचं जगणं जाऊ देऊ नका. कर्जमाफी द्या, सातबारा कोरा करा आणि आम्हाला जगण्यासाठी नवीन संधी द्या. जोपर्यंत सरकारची मदत कागदावरून प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या हातात पोहोचत नाही तोपर्यंत ही हताशता, ही आत्महत्या आणि हा आक्रोश थांबणार नाही. शेतकऱ्याचा आशेने भरलेला पण वेदनेने ओथंबलेले डोळे आजही सरकारकडे आशेने पाहतायत.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.